आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन येथे तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड सापडली आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी रूम नंबर एकशे दोन समोर ठिय्या आंदोलन केले. विधिमंडळ अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठी रक्कम जमा केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा आरोप आहे. खोली क्रमांक एकशे दोन मध्ये रोकड असून त्याबाबत चौकशी करण्याची मागणी अनिल गोटे यांनी केली होती. या मागणीसाठी माजी आमदार गोटे यांनी खोली क्रमांक एकशे दोन बाहेर तब्बल पाच तास ठिय्या आंदोलन देखील केलं. पोलीस अधिकारी, बांधकाम विभागातील अधिकारी आणि महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. त्यामध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड आढळली आहे. त्याबाबत बोलताना अनिल गोटे यांनी सांगितले की, मला अतिशय खात्रीशीर माहिती मिळाली होती. रक्कम मिळाल्याने मी केलेला आरोप सिद्ध झाला आहे. धुळे जिल्हा दौऱ्यावर आलेल्या विधानमंडळ अंदाज समितीसाठी गुलमोहर विश्रामगृहात पाच कोटी रुपये ठेवल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. यावेळी खोली क्रमांक एकशे दोन चे कुलूप कटरने तोडत अधिकाऱ्यांनी खोलीमध्ये प्रवेश केला. खोलीत घेतलेल्या झडतीत तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोकड आढळली आहे. तब्बल सहा तासांच्या रोकड मोजणीनंतर पोलिसांनी पंचनामा करत रोकड जप्त केली आहे.
तर बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली काय, ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत असं, त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण पाच कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय छेना नसल्यानंतर वराळ कसं ठिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. काय बोला अजून काय?
गभाड सापडलेलं आहे, काय सांगाल?
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघडगुपीत आहे. आणि म्हणून अण्णांना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅग बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. म्हणजे त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं. त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
हा भाऊ, आता याच्यामध्ये तुमची पुढे
पण या समिती राज्य शासनाच्या वतीने.
त्या किशोर पाटील दिनांक पंधरापासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे दम बाई दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाणे दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
स्वतंत्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.